100 एकर आहे आणि पायथ्यापासून परिसर 1200 एकराचा आहे. ज्या ठिकाणी स्वतःची तुम्ही गाडी पार्किंग केली, गडाच्या पायथ्यापासून किल्ल्याच्या माथ्यापर्यंत या गडाची हाईट 1375 फूट, समुद्र सपाटीपासून 2851 फूट या किल्ल्याची हाईट आहे. या गडाला चार दिशा आहेत. ही पूर्व, पूर्वेला भवानीचं टोक, पश्चिमेला हिरकणी कडा, दक्षिणेला वाघ दरवाजा आणि उत्तरेला टकमक टोक. म्हणजे गडाला संपूर्ण चार दिशा आहेत. इतिहासात जावळी खोरं ऐकून वाचून माहिती असेल. सर्वांनी प्रतापगड किल्ला पाहिले. या प्रतापगडाच्या पायथ्याशी एक गाव आहे आणि गावाचं नाव जावली खोरं आहे. प्रतापगडाच्या पायथ्यापासून उत्तरेच्या साईडला कोकण दिवा, ह्या कोकण दिव्यापर्यंत हे लागणारं हे त्या कालचं दरी खोरं, एवढं दाट जंगल, इतिहासात म्हणतात जावली खोरं. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड किल्ला आणि स्वराज्याची सेकंड राजधानी रायगड किल्ला. रायगड किल्ला घेण्यासाठी राजगडावरून चंद्राव मोरे यांना एक पत्र पाठवलं. पत्रामध्ये उल्लेख काय केला? मोरे, तुम्ही आमच्यात, आपण दोघंही मराठे आहोत, आपण दोघंही हे काही मोठं साम्राज्य आहे, एक उभं करूया. मोरे गर्विष्ठ होता, एक उर्मट स्वभावचा होता. राजाला उलटपत्र पाठवलं, तुम्ही कुठले राजे आणि कधी झालात राजे? या जावली प्रांताचे खरे राजे आम्ही आहोत. म्हणजे आपल्या राजाने हे चंद्राव मोरे यांच्यासोबत युद्धाचं चॅलेंज केलं. हा वेढा 3 महिने चालू होता आणि आपल्या राजाने 150 मावले या जावली खोऱ्यात आक्रमणासाठी पाठवले आणि तिथे जावली चंद्राचा भाऊ, धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे प्रतापगडाच्या पायथ्याशी मारला गेला आणि शरणटेट या रायरीच्या आसरी आला आणि आपल्या राजाने हा रायगड किल्ला हे चंद्राव मोरे यांच्या ताब्यातून डोंगर घेतला. 15 मे 1656 जेव्हा राजे या गडाची संपूर्ण पाहणी करण्यासाठी या गडाच्या पायथ्याशी पोचले, 6 एप्रिल 1656ला महाराजांच्या सोबत मोरोपंत पिंगले. राजे पंतांना विचारतात, पंत, कोकणातली म्हणत रायरी ही का? पंत म्हटले, अहो राजा, कोकणातली हीच ती राजधानी. राजाने गडाकडे पाहिलं आणि गडाने राजाकडे पाहिलं आणि रायरी बघताच छत्रपती शिवरायांच्या तोंडातून या रायरीविषयी हे उद्गार वाक्य पडले. हे उद्गार वाक्य काय?
राजा खासा जाऊनी पाहता गड बहुत चकोट आहे. चौथरे गडाचे ताशिलाप्रमाणे हा गाव हा दीडगाव उंच. प्रचंड खाली या गडावर हे कधी हे गवत उगवत नाही. धोंडा तासी एकच आहे, पण दौलताबाद पृथ्वीवरती सगळकर खरा, पण उंचीने थोडका. दौलताबादच्या दशकीने उंच, 10 पटीने उंच. आईस देखुनी राज संकुट झाले आणि बोलिले, तख्तास जागा हाच गड खरा करावा. तख्त म्हणजे राजधानी. राजाने डोंगर घेतला 15 मे 1656 आणि 56 ते 70 मधला कालावधी किती वर्ष लागला? 14 वर्ष. या गडाचा आर्किटेक्ट कोण? हिरोजी इंदुलकर. हे इंदुलकराने या गडावर 14 वर्षात गडावर काय बांधलं? 350 इमारती, 11 तलाव, 84 टाक्या. मनामध्ये एक शंका पडते, रायगड बांधण्यासाठी 14 वर्ष लागले, पण रायगड बांधण्यासाठी एवढा मोठा दगड हा आणला कुठून? गडाच्या पायथ्यापासून नव्हता आणला. आता मग तुम्ही गडावरती 4 मिनिटामध्ये गडावरती पोचला, ती किल्ल्याची पाठची बाजू. येणाऱ्या गडावरती शिवभक्त पायऱ्याने येतो, तर किल्ल्याची समोरची बाजू. एक विचार करा, रायगड बांधण्यासाठी एवढा मोठा दगड गडाच्या पायथ्यापासून गडावर आणू शकतो? नाही आणू शकत. राजाने त्या काळात एक छोटी स्कीम राबवली, पाणी अडवा आणि पाणी जिरवा. या गडावर खड्डे खोदले, तलाव बांधली, त्यातून काही ही दगडं निघाली, डोंगराला वापरली. इथल्या लोकांना पिण्याचं पाणी झालं, किल्ल्याला दगड झाला. बांधकामासाठी 3 पदार्थ वापरले, चुना, सिसा आणि गुळ. 3 पदार्थ बांधकामासाठी वापरलं. या गडावर छपर काय? सागवानी लाकूड आणि कुंभारण्याची लाल मातीची कौलं. जेव्हा या गडावर इंग्रजांनी 10 मे 1818 इंग्रजांनी गडावर बंबारी केली, हा इतिहासाच्या नोंदीप्रमाणे हा रायगड किल्ला संपूर्ण 12 दिवस संपूर्ण किल्ला जळत होता. आज गडावर आपण काय बघणार? फक्त दगडी बांधकाम, वीट बांधकाम. दगडी बांधकाम महाराजांच्या काळातलं, वीट बांधकाम पेशव्यांच्या काळातलं. ज्या गेटमधून आपण आतमध्ये आलात, या गेटचं नाव आहे मेना दरवाजा. राजघरातल्या स्त्रिया किंवा राण्या सूर्यास्त पाहण्यासाठी मेन्यात बसून गडाच्या बाहेर जात होत्या, त्याला इतिहासात मेना दरवाजा. पण या गेटपासून समोरच्या गेटपर्यंत आडवी भिंत आहे आणि याच्या आतमध्ये असे लाईनीमध्ये 6 रूम आहेत. छत्रपती शिवरायांना राण्या होत्या किती माहिती आहे तुम्हाला?
सहा.
8 राण्या होत्या. या गडावर असे रूम आहेत 6, पण 2 राण्या राहत होत्या कुठे? गडाच्या बाहेर. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड किल्ला. संभाजी राजे 2 वर्षाचे असताना सईबाईंचं निधन राजगड किल्ला आहे या गडावर झालं. सईबाईंनी हा किल्ला आहे हा कधी पाहिला नव्हता.
आणि आपल्या आऊसाहेबांना या गडावरचं हे काही हे वातावरण आहे हे काही मानवत नव्हतं. गडाच्या पायथ्याशी एक गाव आहे पाचडगाव. तिथे पाचड गावामध्ये 9 एकराचा वाडा आहे. ह्यांच्या सेवेसाठी पुतळा राणी गडाच्या पायथ्याशी राहत होत्या. बाकी राण्या गडावर, गडावर सहा दालनं. राण्यांची नावं काय? सही, सोयरा, काशी, पुतला, सकवार, गुणवंता, लक्ष्मी, सगुणा. छत्रपती शिवरायांना राण्या होत्या 8. मनामध्ये एक शंका पडली, राजाने राण्या 8 राण्या कशासाठी केल्या? राजांना 8 राण्या केल्या मुलाधारासाठी नव्हत्या केल्या, आपलं एक स्वराज्य वाढवावं मग छत्रपती शिवरायाने 8 राण्या केल्या. पण कुठल्या घरातल्या मुलीशी लग्न केलं? गायकवाड, शिर्के, मोहिते, लिंबाळकर, जाधव, पालकर, विचारे आणि इंगले अशा मोठ्या सरदार घरातल्या मुलीशी लग्न केले. कारण काय, त्या घरातला माणूस आणि त्या गावातला माणूस आपल्या स्वतःच्या विरोधात जाऊ शकत नाही. मग छत्रपती शिवरायाने अशा मोठ्या सरदार घरातल्या मुलीशी लग्न केले. हो, राजांना मुलं किती? 2 मुलं, संभाजीराजे, राजाराम महाराज. 4 मुली, अंबिकाबाई, दीपिकाबाई, राजकुमारीबाई आणि कमलाबाई. आता आपण उभे आहात हे राणी दालन. एका राणीचं एक घर, एका राणीचं एक घर, अशी लाईनीमध्ये 6 घर आहेत. राणी महालाची संरक्षण भिंत. आपण घर बांधतो, घराच्या साईडला ऑल भिंत घालतो, तसं राणी महालाला राणी महालाची संरक्षण भिंत. पहिला हॉल, सेकंड बेडरूम आणि दरवाजे दिसेल. 450 वर्षाचं इंडियन टॉयलेट बांधलं. इतिहासकार काय म्हणतात, हा शोध.